अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला आणि नवीन सेवेला सुरुवात करूया. त्याआधी सर्व ताई आणि दादांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आता आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजना दिवशी आपल्याला लक्ष्मीचं आगमन करण्यासाठी, लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये स्थान स्थिर राहावं, लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी यासाठी बऱ्याचसे उपाय सेवा आपण पाहिलेले आहेत. पण आज नेमकं लक्ष्मीपूजना दिवशी जो लक्ष्मी प्रतीक, लक्ष्मी स्वरूप जी आपल्या घरातील चिरई म्हणजे झाडू असतो त्यातला खूप महत्त्व असतं. कारण या दिवशी झाडूची पूजा केली जाते आणि झाडू हा लक्ष्मी स्वरूप मानला जातो. लक्ष्मीचं ते प्रतीक असतं, लक्ष्मी म्हणून आपण त्याची पूजा केली जाते. तर कुठे चेरई म्हणतात, कुठे झाडू म्हणतात, तर कुठे केरसुनी म्हणतात. तर आपण आज या झाडूची पूजा करणार आहोत. तर त्याआधी झाडूखाली लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूखाली नेमक्या कोणत्या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत तर त्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनेलला आपल्या शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता आज लक्ष्मीपूजन आहे तर छान असं आपलं मुख्य दरवाजा आपल्याला छान असा सजवून सुशोभित करायचा आहे. मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ पाण्याने, गोमूत्राने किंवा गुलाबजलने पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावर लक्ष्मी माताच्या स्वागतासाठी आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याचबरोबर शुभ आणि लाभ हे सुद्धा हळदी कुंकवाने आपल्याला काढायचं आहे. त्याचबरोबर आंब्याच्या पानाची, झेंडूच्या फुलाची छान असे तोरणं आपल्याला करून आज आपला मुख्य दरवाजा हा सुशोभित करायचा आहे. त्याचबरोबर उंबऱ्याला हळदीचं छान असं लेपन करायचं आहे आणि छान असं उंबऱ्यावरही स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे दारामध्ये गोपद्म काढायचे आहे, छान अशी रांगोळी काढायची आहे, तुळशीपाशी रांगोळी काढायची आहे, तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आहे, आपल्याला सकाळीही लावायचा आहे आणि संध्याकाळी लावायचा आहे. आणि छान अशी सजावट करून रांगोळी काढून लक्ष्मी मातेचं छान अशा प्रकारे आपल्या घरामध्ये आगमन करायचं आहे. लक्ष्मी माता आज लक्ष्मी पूजना दिवशी छान अशी लक्ष्मीची कृपा आपल्यावर कायमची राहावी, लक्ष्मी माता आपल्या घरात टिकून राहावी, लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरात सुख, समृद्धी, आनंद, समाधान, पैसा, धन, संपदा सर्व काही आपल्याला मिळो आणि आपलं आरोग्य हे चांगलं राहावं, उत्तम राहावं हीच लक्ष्मी माताच्या चरणी प्रार्थना करायची आहे आणि छान अशा पद्धतीने लक्ष्मीची पूजा मांडणीही करायची आहे. पण त्याचबरोबर लक्ष्मीची पूजा मांडणी झाल्यावर म्हणजे पूजा मांडणी करताना आपल्याला काय करायचं आहे, आता आपण बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपण खालीच झाडू ठेवतो आणि त्याची पूजा करतो, तर हे चुकीचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जिथं आपण झाडूची लक्ष्मीची पूजा मांडलेली आहे तर तिथं झाडूची पूजा जिथं करणार आहोत तर तिथली पण जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. साईडलाच, पूजेच्या साईडलाच तुम्हाला झाडूची चिरईची सुद्धा पूजा करायची आहे. छान असतं कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावर तुम्हाला चौरंग ठेवायचा आहे आणि त्याच्यावर चिरई झाडू ठेवायचा आहे. झाडूला स्वच्छ पाण्याने फुलाने पाणी शिंपडा झाडूवर, त्याला हळदी कुंकू लावा, अक्षदा टाका, धूप दीप ओवाळा आणि अशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. पण त्याआधी ज्यावेळेस चौरंगाखाली तुम्ही स्वस्तिक काढचाल आणि त्याच्यावर चौरंग ठेवचाल तर त्याच्या आधी तुम्हाला झाडूखाली अशा काही वस्तू ठेवायच्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या बघा, तुम्हाला काय करायचं आहे, झाडूखाली म्हणजे चिरईखाली तुम्हाला 4 काळे मिरे ठेवायचे, जे आपले मसाल्याच्या पदार्थात असतात. 4 काळे मिरे तुम्हाला झाडूखाली ठेवायचा, 1 रुपयाचं नाणं ठेवायचं, त्याचबरोबर 2 लवंगा ठेवायच्या. लवंगा ह्या तुटलेल्या फुटलेल्या नसून त्याचं फूल असलेल्या लवंगा तुम्हाला 2 ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर 4 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तर हे सर्व काही वस्तू तुम्हाला झाडूखाली ठेवायच्या आहेत. बघा, सर्वात आधी 1 रुपयाचं नाणं, नंतर 2 लवंगा, 4 कापराच्या वड्या, भीमसेनी असो किंवा साधा असो, भीमसेनी असेल तर छानच, पण नसेल तर साधाही ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर 4 काळे मिरे तुम्हाला हे सर्व काही त्या झाडूखाली ठेवायचं आहे. आणि नंतर तुम्हाला पूजा झाल्यानंतर छान अशा प्रकारे पूजा करायची आहे. आणि नंतर पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे सकाळ सकाळी उचलू शकतात किंवा दुपारी उचलू शकतात. बघा, सकाळीच आंघोळ झाल्या झाल्या ज्यावेळेस तुम्ही उत्तर पूजा करचाल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ज्या 2 लवंगा आहेत, 2 लवंगा आणि जे कापूर आहे भीमसेनी, तर तो तुम्हाला तो जाळायचा आहे. सगळ्या घरामध्ये त्याचा धूर तुम्हाला करायचा आहे, सगळ्या घरामध्ये फिरवायचा आहे. आणि लक्ष्मी माताला कृपा प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातील सर्व काही इडापिडा, दरिद्रता, सर्व काही दोष, जे काही निगेटिव्हिटी घरातील आहे ती बाहेर जावी आणि तुमचा कृपा आशीर्वाद सर्व आमच्या घरात राहावा असे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि जे काळे मिरे आहेत तर ते काळे मिरे तुमच्या घरातील चारही बाजूला तुम्हाला टाकायचे आहेत किंवा घराच्या बाहेर जर तुमच्या घराच्या बाहेर जागा असेल तर घराच्या बाहेर तुम्हाला चारही मिरे टाकायचे आहेत अशा प्रकारे. आणि जे 1 रुपयाचं नाणं जे उरतं, म्हणजे 1 रुपयाचं नाणं जे असतं तर ते तुम्ही तुमच्या लक्ष्मी स्वरूप तुमच्या तिजोरीत पूजा करून ठेवू शकतात किंवा लहान मुलांना द्या किंवा मिस्टरांना द्या किंवा तुम्ही ठेवा. असं अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा, हा उपाय या दिवशी करायचा आहे. आणि लक्ष्मी माताला प्रार्थना करायची आहे की लक्ष्मी माता आमच्या घरातील सर्व काही निगेटिव्हिटी, सर्व काही बाधा, बाहेरील बाधा, सर्व काही दोष, सर्व काही नष्ट होऊन लक्ष्मी माताची कृपा आमच्यावर झाली, लक्ष्मी माता आमच्या घरात स्थिर आहे, लक्ष्मी माताचा आशीर्वाद आमच्या घरामध्ये आहे, असं तुम्हाला पॉझिटिव्हिटी वेबनं बोलायचं आहे. आणि नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस लक्ष्मीची पूजा करताना आपण ज्यावेळेस फोटो किंवा लक्ष्मीची मूर्ती ठेवतो चौरंगावर तर तिथं तुम्हाला 2 विलायची आणि 2 लवंगा ठेवायच्या आहेत. बघा, विलायची आणि लवंगा लक्ष्मी माताला खूप प्रिय आहेत. तर पूजेमध्ये तुम्ही फोटोच्या समोर किंवा मूर्तीच्या समोर 2 विलायची आणि लवंगा आवर्जून ठेवायच्या आहेत. आणि ह्या दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस उत्तरपूजा केली जाते तर त्यावेळेस ह्या लवंगा आणि विलायची जी आहे तर ती तुम्ही प्रसाद स्वरूपात घरात खाऊ शकतात किंवा ज्या ताई कुंचम सेवा करतात तर त्या त्या कुंचम सेवेमध्ये सुद्धा वापरू शकतात. पण ज्यांना कुंचम सेवा माहीत नाही, ज्या कुंचम सेवा करत नाही तर त्यांनीही प्रसाद स्वरूपात घरात कोणीही विलायची आणि जी लवंग आहे तर ती घरामध्ये कोणीही खाल्ली तरी पण चालते. तर अशा प्रकारे तुम्ही लक्ष्मीपूजना दिवशी झाडूखाली या वस्तू आवर्जून ठेवा. लक्ष्मी माताची कृपा आपल्यावर राहावी, आपल्या घरातील जी अलक्ष्मी आहे ती घरातून निघून जावी आणि लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहावी, लक्ष्मी माताची कृपा आपल्यावर राहावी, यासाठी हे उपाय आवर्जून आपल्याला करायचे आहे. तर सर्व ताई आणि दादांनी हे उपाय लक्ष्मीपूजना दिवशी आवर्जून करा आणि सर्व ताई आणि दादांना लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मी तुमच्या घरात सदैव आनंदी स्थिर राहावी आणि लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहावी हीच स्वामीचरणी प्रार्थना, लक्ष्मीचरणी प्रार्थना. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.